सकाळपासून या प्रक्रियेत होतात. काय नेमका हा काय प्रकार आहे हा?
आता जे दोन उमेदवार त्यांनी दिलेले होते त्याच्यामध्ये प्रत्यक्षात फॉर्म जेव्हा भरला तेव्हा वेगळ्या गटात ए बी फॉर्म होता आणि नंतर त्याच्यामध्ये बदल करण्यात आला आणि तो बदल त्यांचे जे अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांच्या पत्राच्या आधारावर केलेला आहे. मुळात अध्यक्षांना अशा प्रकारचा अधिकार नाही. दुसरी गोष्ट, जी पत्र त्यांनी दिलेले आहे त्याच्यावरती ना जावक क्रमांक ना सील आहे, त्यामुळं अशा पद्धतीने पत्र देऊन तो चुकीच्या पद्धतीने पुढं नेण्याचा प्रयत्न ते करतात. आम्ही आता मागणी केलेली आहे की त्या उमेदवाराची उमेदवारी रद्द व्हावी.
खरं तर म्हणजे अं, पाहिलं गेलं तर तुम्ही वर्षानुवर्ष अशा अशा निवडणुका तुम्ही पाहिल्यात, हा कसला प्रकार आहे नेमका? म्हणजे उमेदवाराचे जे काही नामांकन अर्ज भरतायत, खरं तर रात्री चेंज होत आहेत, काय वाटतंय नेमकं, कसं पाहताय इकडे तुम्ही?
त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, त्यांना दिस पराभव दिसायला लागला, त्याच्यामुळं अशा प्रकारचे वेगवेगळे प्रयोग ते करतायत, प्रयत्न करतायत आणि त्याच्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्ता या महापालिकेत येतील. हे जे आमचे चारही नगरसेवक त्या पॅनलमधले शंभर टक्के निवडून येतील.
खरं तर म्हणजे तुम्ही देखील वर्षानुवर्ष या निवडणुका पाहिल्यात, म्हणजे निवडणूक आयोग सुद्धा याला जबाबदार आहे अशा गोष्टीला. मग
हे निवडणूक आयोगाचा ह्याच्यात काही रोल नाही आहे, हे त्यांनी केलेला उद्योग आहे, त्याच्यावरती ते आरो निर्णय घेतील, ॲक्शन घेतील आणि आमचे गोरक्षजी लोखंडे ॲडव्होकेट यांनी ते आमची चांगली स्ट्रॉंग बाजू त्या ठिकाणी मांडलेली आणि आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट येईल अशी अपेक्षा आहे.
काय म्हणणं आहे नेमकं आता तिथं?
आता त्यांना निर्णय घ्यायचा अधिकार आरोंचा आहे, त्यामुळे दोन्ही बाजूचं त्यांनी म्हणणं ऐकून घेतले लेखी स्वरूपात, तोंडी, आणि त्याच्यावरती आता निर्णय निर्णय देणार आहे. त्यांची काही सल्ला घेतील वरिष्ठांचा, त्याच्यावरती निर्णय.
निश्चित म्हणजे सगळं खरं तर पाहिलं गेलं तर म्हणजे हे सगळे कार्यकर्ते सकाळपासून वाट बघतायत, नेमकं आतमध्ये चाललंय तरी काय? हा सगळा गो- सावळा जो गोंधळ आहे हा यांना म्हणजे बघवत नाहीये, कारण सगळे सकाळपासून सगळे कार्यकर्ते वाट बघतायत, आतमध्ये काय चाललंय समजत नाही, कोण प्रत्युत्तर व्यवस्थित देत नाही, सगळ्यांना अडवणूक केली जाते. कसं बघताय याकडे तुम्ही?
कार्यकर्त्यांच्या भावना निश्चितपणे आहे, त्याच्यामुळे एवढ्या वेळ कार्यकर्ते थांबून राहिलेले आणि आपल्या उमेदवाराला विजय करण्याच्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतात. परंतु याच्यातनं निश्चित कशा पद्धतीने प्रशासनाचा किंवा इतर माध्यमांचा दुरुपयोग करून भारतीय जनता पक्ष या निवडणुकीला सामोरं जाते आपण ते पाहताय आणि या शहरातली जनता पाहते, त्यामुळे शहरातली जनता निश्चितपणे योग्य तो न्याय करणार.
यावर तुमची भूमिका काय आहे?
आता जो आरोंचा निर्णय येईल ते तो सगळ्यांना मान्य करावं लागेल त्याप्रमाणे, आणि आमचा भूमिका हीच आहे की आम्हाला विजय मिळवायचा आहे आणि समोर कोणी असू आमचे उमेदवार एकदम ताकदीने लढतील आणि लोकही त्यांना पाठिंबा देतील.
निश्चित, ओके.
रात्री दोन अडीच वाजल्यापासून हा सगळा गोंधळ चालला असं समजतंय.
तर आमच्या कानावर आलेलं आहे की अशा प्रकारे रात्री उशिरा काही बदल करण्यात आलेले आहेत. आम्ही त्याचं फुटेज पण मागितलेलं आहे, पण ते फुटेज काही अद्याप आम्हाला मिळालं नाही आहे.
सकाळपासून तोच वाद सुरू आहे की फुटेज पण अं, भेटलेलं नाही.
नाही, काही फुटेज दाखवलं त्यांनी, परंतु त्याच्यामध्ये आमच्या सहकाऱ्यांचं अशी भावना आहे की ते त्याच्यामध्ये अनेक गोष्टी एडिट, म्हणजे आमच्या उमेदवारांनी जेव्हा फॉर्म भरले तेव्हा त्यांचे उमेदवार पण मागे होते, ते फुटेजमध्ये आलेलं नाही.
निश्चित, ओके.